नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत 34 साईजच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आणि पफ स्लीव्ज बघणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी कपड्यामध्ये सुद्धा एकदम परफेक्ट अशा पफ स्लीव्ज आपल्याला कशा प्रकारे कटिंग करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. आणि कुठेही जॉईंट वगैरे न देता तसा तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी ब्लाऊजची उंची टाकली. जेवढी पण उंची असेल त्याच्यात 1 इंच प्लस करून आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी मुंडा शोल्डर घेतलेला आहे, 5.5 इंच मुंडा घेतला, 6 इंच आणि अर्धा इंच बाहेर घेऊन मार्किंग करून घेतला आणि नंतर मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर अर्धा इंच बाहेर याच्यासाठी घेतला आहे कारण पाठीमागचा जो गळा आहे तो खूप जास्त डीप आहे, त्याच्यामुळे पाठीमागे गोळ वगैरे येऊ नये त्याच्यासाठी अर्धा इंच अशा प्रकारे आपण क्रॉस बॅक देत असतो. तर इथे बघा, गळा रुंदी घेतली 2.5 इंच आणि खालच्या साईडने मी 3.5 इंच घेतला आणि अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतला. आणि त्याच्यानंतर परफेक्ट असं आपल्याला इथं मटक्या गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथं कुठलाही शेप देऊ शकता. तर कस्टमरने मटका गळा सांगितला होता, त्याच्यामुळे मी इथं मटक्या गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर आपला पूर्ण मार्किंग करून झालेला आहे. इथं आता आपण कटिंग करून घेऊया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजची वेगळ्या पद्धतीने कटिंग दाखवणार आहे. तेव्हा नेहमी आपण वेगळ्या पद्धतीने करतो, आज थोडीशी वेगळी पद्धत दाखवणार आहे. तुम्हाला जर एकदम परफेक्ट प्रिन्सेस कट हवा असेल, म्हणजे अजिबात चपटा वगैरे बसायला नको, एकदम परफेक्ट पफ हवा असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा कटिंग करून बघा. खूप सुंदर आणि एकदम परफेक्ट असा फिटिंगला हा ब्लाऊज बसतो. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर इथे मी 1.25 इंचावर मार्किंग करून घेत आहे. तर इथे बघा, सगळीकडे मी 1.25 इंच मार्किंग करून घेतलं आणि एक सरळ लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर आपण जो पाठीमागचा भाग कट केलेला आहे तो याच्यावर अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि जसं आहे तसंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. पण ठेवताना आपण जी लाईन आखलेली आहे ना त्याला चिकटून आपल्याला इथे बघा अशा प्रकारे पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा आणि जसं आहे तसंच इथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. ते इथे बघा, पाठीमागचा भाग आता मार्किंग करून झाला आणि प्रिन्सेस कट आपला जो पुढचा भाग असतो तो नेहमी आपल्याला साईजनुसार पुढचा भाग वाढून घ्यायचा असतो. तर 34 साईजपर्यंत आपण अर्धा इंच वाढून घेतो आणि 34 साईजपासून पुढं 38 साईजपर्यंत 0.75 इंच वाढून घेत असतो. तर इथे बघा, पुढच्या गळ्यासाठी मी 2.5 इंच मार्किंग केलं गळ्याचं, खालच्या साईडला पण 2.5 इंच घेतला आणि गोल शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर इथे बघा, पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. तर इथे बघा, 6 इंच आपण मुंडा घेतला होता, सेम त्याच पद्धतीने इथं मार्किंग करून घेतला आणि पुढच्या मुंड्याचा इथे शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचा आहे बस पॉईंटचं माप. तर इथे बघा, वरून मी 10 इंचा मार्किंग केलं. त्याच्यानंतर इथे बघा, आडवं 4 इंचा मार्किंग करून घ्यायचं आहे. तर 34 साईजसाठी आपण 3.5 इंच घेतो आणि अर्धा इंच आपल्याला जोडण्यासाठी जातं, त्याच्यामुळे 4 इंच मार्किंग केलं आणि अर्धा इंच कमी करून खालच्या साईडला मी इथं 3.5 इंच मार्किंग करून घेतलं. तर त्याच्यानंतर इथे बघा, परफेक्ट असा आपल्याला वरून प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आणि डॉट देणार आहोत आपण 2 इंचाचा. तर 2 इंच मार्किंग केलं तर त्या 2 इंच कट होतील, कट होऊन कमी होतील, त्याच्यामुळे आपण पुढच्या साईडला 1.25 इंच वाढवलं होतं. तर आली नंतर बाहेरच्या साईडला 1 इंच अशा प्रकारे वाढून घ्यायचं आणि छातीच्या साईडला पण आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचं आणि दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आणि जिथे आपण वरच्या साईडला प्रिन्सेस कटचा शेप दिलेला होता तिथून अर्धा इंच खाली मार्किंग करून घ्यायचं आणि तिथून अशा प्रकारे आपल्याला एक डॉट देऊन घ्यायचा आहे. हा डॉट दिल्यामुळे प्रिन्सेस कटचा जो शेप आहे ना तो एक सॉरी पफ आहे तो एकदम परफेक्ट असा येतो. तर इथे बघा वरच्या साईडला अर्धा इंचाचा आपण इथे डॉट दिलेला आहे. इथे बघा त्याच्यानंतर अर्धा इंच खाली घ्यायचा आणि एक सरळ लाईन आखून घ्यायची. तिथून आपल्याला इथं दुसऱ्या मुंड्याचा आकार तयार करायचा आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता सेम त्याच पद्धतीने आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून खाली अर्धा दुसऱ्या मुंड्याचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पाठीमागचा भाग घ्यायचा आणि चेक करायचं दोन्ही पार्ट समान आहेत का, कमी जास्त असेल तर तिथं मार्किंग करून घ्यायचं आणि अशा प्रकारे क्रॉस लाईन आखून घ्यायची आणि पुढच्या साईडला पण आपल्याला असे क्रॉस लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर गळ्याच्या साईडने 1.25 इंच वाढून घ्यायचं हुकायसाठी आणि अशी तिरकी लाईन इथे आपल्याला अशी आखून घ्यायची आहे. तर व्हिडिओ तुम्ही लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला कटिंग जे आहे ते अगदी डिटेलमध्ये समजेल. अवघड याच्यात काहीच नाही, खूप सोपी पद्धत आहे, पण ब्लाऊज फिटिंगला एकदम परफेक्ट असा बसतो. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा की ब्लाऊज कसा बसला ते. तर इथे बघा आता आपल्याला मुंडा कट करायचा आहे, पण आपण जो डॉट घेतलेला आहे तो असा एकावर एक ठेवून घ्यायचा आणि नंतरच कट करायचा, म्हणजे दोन्ही पार्ट जे आहेत ते कमी जास्त होत नाहीत. असं फोल्ड करून न फोल्ड न करता कट केलं तर मग जे दोन्ही पार्ट आहे ते कमी जास्त होतात. नंतर मग आपला प्रिन्सेस कटचा पार्ट जो आपण जोडतो त्याच्या वेळेस एक पार्ट कमी पडतो, त्याच्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे. तर इथे बघा अशा प्रकारे पुढचा भाग जो आहे तो आपला इथं कटिंग करून झालेला आहे. आता हे आपण आपल्याला बाही कटिंग पफ स्लीव्स कशा कट करायच्या आहे सगळ्यात महत्त्वाचं. तर इथे सगळ्यात अगोदर आपण बॉर्डर किती आहे ती मोजून घ्यायची, त्यानुसार इथं आपल्याला अस्तर काढून घ्यायचं आहे. इथं बॉर्डर 5.5 इंच होती, तेवढं माप टाकून मी इथं बघा अस्तर कटिंग करून घेत आहे आणि हे अस्तर आहे ते 4 फोल्डमध्ये आहे, त्याचप्रमाणे इथं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि असं ब्लाऊज पीसमधली जी बॉर्डर आहे ती वरच्या साईडला अर्धा इंच एवढा ब्लाऊज पीसचा कपडा सोडून इथं आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर आता सध्या मी जी बाही बनवत आहे ती बाही आहे 10.5 इंचाची. तर त्याच्यातून ही जी बॉर्डर आहे ती इथे बघा 5.5 इंच आहे, पण वरच्या साईडला आपल्याला अर्धा इंच जोडण्यात जाणार आहे आणि खालच्या साईडला पण आपल्याला अर्धा इंच जोडण्यात जाणार आहे. तर आपली जी बॉर्डर तयार राहणार आहे ती 5 इंच तयार राहणार आहे. तर 5 इंच 10.5 मधून 5 इंच मायनस केलं तर 5.5 इंच आपल्या इथं शिल्लक राहतं. तर वरचा पार्ट आता कशा प्रकारे काढायचा, तर सगळ्यात अगोदर पफ स्लीव्हसाठी बाकीचे पार्ट न कट करता सगळ्यात अगोदर आपण पफ स्लीव्हसाठी कपडा काढून घेणार आहोत. तर 5.5 इंच राहतं. तर इथे बघा अशा प्रकारे त्याच्यात आपण 2 इंच प्लस करून 7.5 इंच एवढं माप घेऊन इथं आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बरोबर 7.5 इंच एवढं माप ठेवायचं आणि कट करून घ्यायचं. त्याच्यामुळे कुठलाही जॉईंट न देता भरपूर असा आपला कपडा इथे निघतो आणि जे पफ आहे तोही व्यवस्थित इथं खूप साऱ्या प्लेट्स पडतात आणि कपडाही आपला अजिबात कमी पडत नाही. तर इथे बघा 7.5 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि हे जे लेअर आहे ते 4 लेअर आहेत. अगोदर मी डबल फोल्ड करून घेतलं आणि नंतर चार फोल्ड करून घेतलं, म्हणजे दोन्ही बाही आहेत ते आपले एकत्रच निघणार आहेत. तर इथे बघा 7.5 इंचावर सरळ मार्किंग करून घेतली आणि आजची जी पफ स्लीव्ज मी बनवणार आहे ते सरळ प्लेटमध्ये आहे, त्याच्यामुळे इथं मी बाहीचा शेप देणार नाही. सरळ प्लेट सरळ भागामध्येच आपल्याला इथं प्लेट देऊन घ्यायची आहे. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच जेव्हा मी पफ स्लीव्हची व्हिडिओ टाकेल त्यावेळेस. ओके, तर इथे बघा आता आपल्या बाहीसाठी कपडा जो काढायचा तो काढलेला आहे, बॉर्डर झालेली आहे. आता शिल्लक राहिलेल्या कपड्यातून आता आपल्याला बाकीचे पार्ट काढायचे आहेत. तर बघा इथे बघा अशा प्रकारे आपल्याला जो ब्लाऊज पीस शिल्लक राहिलेला आहे तो फोल्ड करून घ्यायचा आणि याच्यात आपले बाकीचे पार्ट ठेवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा सगळ्यात अगोदर बॉर्डरच्या साईडने आपला पाठीमागचा भाग आहे तो ठेवायचा, नंतर साईडला प्रिन्सेस कटचा पार्ट ठेवायचा आणि आपला जो बॅक पार्ट आहे त्याच्यावरती आपल्याला प्रिन्सेस कटचा साईड पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा. इथे बघा अशा प्रकारे साईड पार्ट पण आपले सगळे पार्ट जे आहेत ते व्यवस्थित निघलेले आहेत. तर या पद्धतीने तुम्हीही कटिंग करा, म्हणजे तुम्हालाही कुठे जॉईंट वगैरे द्यावा लागणार नाही आणि खूप परफेक्ट अशी पफ स्लीव्ज आपली इथं बनवून तयार होते. तर कमी कपड्यामध्ये पण आपल्याला ॲडजस्ट करता आलं पाहिजे. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, याच्या स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये. Thank you.